आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंती निमित्त विनम्र अभिवादन. शिवसेना युवा नेते तथा जिल्हा परिषद उमेदवार सुमितदादा काते यांच्याकडून आनंद दिघे साहेबांना अभिवादन. नागोठणे रोशन पत्की. अमर रहे, अमर रहे, आनंद दिघे अमर रहे, धर्मवीर दिघे साहेबांचा विजय असो, अशा अनेक घोषणांनी सर्व परिसर दुमदुमून गेला. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे सूत्र पक्क करण्यासाठी अगदी तळागाळापर्यंत शिवसेनेचा भगवा पोहोचवणारे, हिंदुत्वाचे तत्व उराशी बाळगून सदैव जनतेसाठी लढणारे, महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या हृदयातील दैवत गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना जयंतीनिमित्त बुधवार दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी ठीक 10 वाजता शिवसेना संपर्क कार्यालय नागोठणे येथे युवा नेते तथा शिवसेना जिल्हा परिषद उमेदवार सुमितदादा काते व रोहा उपतालुका प्रमुख मनोजदादा खांडेकर व तमाम शिवसैनिकांकडून विनम्र अभिवादन करण्यात आले. धर्मवीर दिघे साहेबांना अभिवादन करण्यासाठी शिवसेना रोहा उपतालुका प्रमुख मनोजदादा खांडेकर व युवा नेते सुमितदादा काते यांच्यासह शिवसेना महिला तालुका उपप्रमुख वर्षा सहस्त्रबुद्धे, शिवसेना नागोठणे विभाग प्रमुख प्रवीण ताडकर, उपविभाग प्रमुख आकाश मडवी, शहर प्रमुख संतोष चितळकर, युवासेना रोहा तालुका सचिव ॲडव्होकेट मंदार कोतवाल, संपर्क प्रमुख नागोठणे संजयदादा कणगरे, युवासेना नागोठणे विभाग अधिकारी रोशन उमरे, विभाग संघटक दिनेशभाई घाग, युवासेना नागोठणे शहर प्रमुख संदीप वाजे, उपविभाग प्रमुख युवासेना प्रसाद जाधव, शिवसेना नागोठणे उपविभाग प्रमुख विश्वनाथ शिर्के, उपविभाग प्रमुख राज दुर्गावले, प्रकाश डोबले, विजय धामणे, विशाल शिरसे, भरत यादव, प्रकाश मोरे, संजय पिंपळे, सुदाम घाग, नितीन पत्की, अजित दळवी, बाळू रटाटे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरुवात करणार आहे. शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आज या ठिकाणी आपण गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जयंती आज आपण नागोठणे शिवसेना पक्ष कार्यालयामध्ये संपन्न करीत आहोत. या जयंती निमित्ताने उपस्थित आपले सर्वांचेच लाडके उमेदवार सुमितजी कातेसाहेब, त्याचबरोबर मनीषा खांडेकर, गणपतशेठ म्हात्रे, विभाग प्रमुख प्रवीणजी ताडकर, राजेश सुर्वे, प्रकाश मोरे, सचिन भोसले, यतीश टाकी, आमचे नितीनजी पत्की, आमचे रटाटे भाऊजी, विजयजी धामणे, पानकर साहेब या ठिकाणी उपस्थित, प्रशांतजी भोईर, अविनाश भोसले, सुदामजी घाग, अजित दळवी आणि सर्वच तमाम शिवसैनिक, संदीप राऊत, चेतन कामते, सर्वच तमाम शिवसैनिक आपण आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
शिवसेनेचे ठाण्याचे ठाणे वाघ म्हणून ज्यांना संबोधले जायचे ते सर्वांचेच आपले लाडके गुरुवर्य आनंद दिघे साहेब. त्यांचा एक आवाज म्हणजे विरोधकाचा सळो की पळो व्हायचा. मराठी माणसाला न्याय देण्यासाठी त्यांनी संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण आपलं जीवन मराठी माणसासाठी आणि शिवसैनिकासाठी त्यांनी व्यतीत केलं. अशा आनंद दिघे साहेबांना सर्वांच्या वतीने जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.